नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल किंवा ह्या ॲपमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत हे समजून घ्यायचं असेल तर ह्या ॲपमध्ये आपण शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश केला आहे. हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये लिंक उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. तुम्हाला आठवत असेल आपण सोमवारसाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सोमवारी मार्केट कुठेही ओपन झालं तरी सकाळच्या सत्रामध्ये मार्केटमध्ये तेजी येऊ शकते आणि त्यानंतर कदाचित दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं, मंदी बघायला मिळू शकते. अर्थात काय झालं, सोमवारी खूपच जास्त गॅप डाऊन ओपन झालं. सोमवारी खूप जास्त गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे सकाळच्या सत्रात जसं अपेक्षित होतं त्या पद्धतीनं तेजी झाली, पण ही तेजी दिवसभर चालू राहिली आणि त्यानंतर जे दुपारच्या सत्रात होणार होतं ते आज मंगळवारी आपल्याला बघायला मिळालं आणि मंगळवारी आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. आता हे झालं ॲस्ट्रोच्या साहाय्यानं केलेलं विश्लेषण. आता नॉर्मली तुम्ही सुद्धा कोणती गोष्ट बघू शकता किंवा कोणतं ऑब्झर्वेशन करू शकता तर ते मी तुम्हाला इथे सांगतोय. तुम्हाला जर इथे बघितलं तर लक्षात येईल की सलग दोन दिवस अकरा तारीखला आणि बारा तारीखला आपल्याला एक चांगली तेजी, म्हणजे त्यापूर्वी जर बघितलं तर मार्केटमध्ये मंदी होती. अकरा तारीख आणि बारा तारखेला आपल्याला खूप चांगली तेजी झालेली बघायला मिळाली. अशा वेळेला जर अचानक एखाद्या दिवशी गॅप डाऊन ओपन झालं तर काय होतं, ज्या वेळेला हे एवढी तेजी झालेली असते आणि अचानक गॅप डाऊन, इथे कुठेही साईन नव्हता बघा, गॅप डाऊन ओपनिंगचा कुठेही साईन नव्हता. म्हणजे असं नव्हतं की वरच्या बाजूला गेलंय आणि मग तिथे एम पॅटर्न बनलाय आणि मग खाली जाऊ शकतं, असं कुठलाही साईन नव्हता. बऱ्यापैकी टॉपच्या आसपास क्लोजिंग आपल्याला बारा तारीखला शुक्रवारी बघायला मिळालं होतं. आणि अचानक ज्या वेळेला पंधरा तारखेला गॅप डाऊन ओपन झालं, असं जेव्हा होतं तेव्हा पहिल्यांदा आपल्याला मार्केटमध्ये तेजीच बघायला मिळते. याचं कारण असं असतं की जे बायर्स असतात, ज्यांनी हे सर्व तेजी बघितलेली असते, अचानक खाली ओपन झाल्यानंतर अनेकांनी काय केलेलं असतं, पोझिशन होल्ड केलेले असतात. मग जेव्हा खाली ओपन होतंय त्यावेळेला बरेच जण काय करतात, ॲव्हरेज करून किंमत वर न्यायचा प्रयत्न करतात, आणखीन बाईंग करतात आणि किंमत वर न्यायचा प्रयत्न करतात. अशा वेळेला आपल्याला हे बघायचं असतं की हे गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर ही जी किंमत वर जाते ही ज्या हायेस्ट होता म्हणजे आदल्या दिवशीचा लो, हाय, आदल्या दिवशीचा जो हाय होता त्याच्या वर ही किंमत टिकतेय का हे बघणं इंटरेस्टिंग असतं, किंवा क्लोजिंग त्याच्या वर येतंय का, ॲटलिस्ट ह्याच्या वर जातीये का. जर ही किंमत पंधरा तारखेला म्हणजे काल ह्याच्या वर टिकली असती किंवा ह्याच्यावर गेली असती तर मग काय शक्यता असते, आपल्याला आणखीन तेजी येण्याची शक्यता असते. पण असं होणार नव्हतं, हे मी तुम्हाला सोमवारसाठीच्याच विश्लेषणामध्ये सांगितलं होतं की थोडंफार इथून वर जाऊ शकतं आणि मग सेलिंग येऊ शकतं. तर पण त्यामुळे इथे काय झालं बघा, तुमच्या इथे लक्षात येईल की पंधरा तारखेला हा जो हाय आहे हा काही मोडला गेला नाही आणि त्याच्या खालीच टिकलं. आज ज्या वेळेला गॅप डाऊन ओपन झालं, आता ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काल गॅप डाऊन ओपन झालं, बाउन्स आला, बायरनी एकदा प्रयत्न केला, पण ते बायर पूर्ण यशस्वी झाले का नाही, हा हाय जो आहे हा हाय काही ब्रेक करता आला नाही. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की बायरनी जरी प्रयत्न केला असला तरी तो प्रयत्न शंभर टक्के यशस्वी झालेला नाही, कारण आदल्या दिवशीचा हाय काही ब्रेक झाला नाही. त्यात आज परत जेव्हा गॅप डाऊन ओपन झालं अशा वेळेला बायर पुन्हा पुन्हा प्रयत्न करत नाहीत. ज्या वेळेला एकदा प्रयत्न होतो, दुसऱ्या वेळेला गॅप डाऊन ओपन होतं, त्यानंतर सेलिंगच होतं. अर्थात हे आपल्याला कधी कळणार, जर ॲस्ट्रोचं आपल्याला नॉलेज नसेल तर हे ओपनिंग झाल्यानंतरच कळणार आपल्याला. पण ॲस्ट्रोचं नॉलेज असेल तर आपल्याला काय होऊ शकतं ह्या गोष्टी आधीच आपल्याला समजून येऊ शकतात. अर्थात एवढं मोठं गॅप डाऊन होईल हे माहीत नसतं, पण ही तेजी होऊ शकते, अमुक लेवलच्या दिशेनं जाऊ शकतं, त्यानंतर ही मंदी होऊ शकते, अमुक लेवलच्या दिशेनं जाऊ शकतं. ह्या सर्व गोष्टी आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं शोधून काढू शकतो. तर आज काय झालं, आज गॅप डाऊन ओपन झालं आणि आज ज्या वेळेला गॅप डाऊन ओपन झालं मी स्ट्रॉंग ह्याच्यामध्ये सेलिंग केलं, पुट बाय केले, मंदी केली. याचं कारण असं होतं की दोनदा जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं ते एक चांगल्या तेजीनंतर त्यावेळेला पहिल्या वेळेला तेजी होणं स्वाभाविक आहे, पण दुसऱ्या वेळेला तेजी होणार नाही आणि प्रोव्हाइडेड that हा हाय ब्रेक झालेला नसेल तर. तर हे थोडंसं निरीक्षण म्हणून लक्षात ठेवा. चार्टचं अशा पद्धतीनं जर निरीक्षण करत राहिलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आता हे झालं आज काय झालं. त्यामुळे आज जर तुम्ही बघितलं तर आज तुमच्या लक्षात येईल की आज आपल्याला एक स्टेबल पद्धतीनं कंटिन्युअस किंमत खाली जातानाच बघायला मिळाली. मध्ये मध्ये इथे थोडा वेळ साईडवेज झालेलं, पण आपल्याला जो रोख होता किंवा दिशा जी होती ती खालचीच होती, हे आपल्याला इथे लक्षात येईल. आता हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली, आजचा दिवस संपलेला आहे. उद्या बुधवारी सतरा तारखेला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. तर मला असं वाटतं की सतरा तारखेला आणखीन थोडंसं किंवा गॅप डाऊन ओपन होऊ शकतं किंवा फ्लॅट ओपन होऊ शकतं, कदाचित for a change <coughs> sorry for a change gap up सुद्धा ओपन होऊ शकतं आणि त्यानंतर थोडंसं खाली येऊ शकतं. कुठपर्यंत खाली येऊ शकतं? पंचवीस हजार आठशेच्या दिशेने येऊ शकतं. आपल्यासाठी पहिलं टार्गेट आहे पंचवीस हजार आठशे पाचचं. ह्याच्या जर खाली टिकलं, आता इथे ना सर्व सदस्यांनी एक नीट गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ह्या लेव्हलच्या खाली टिकलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं? ह्या लेव्हलपर्यंत जाऊ शकतं. पण ह्या लेव्हलपर्यंत येईलच का सांगता येत नाही. याचं कारण ही जी मी खालच्या बाजूची तीन टार्गेट दिली आहेत ही शॉर्ट टर्म मधली शेवटची टार्गेट आहेत. त्यामुळे कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं खाली येईल आणि इथूनच डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी व्हायला सुरुवात होईल. कदाचित इथनं इथे येऊन डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होईल, कदाचित आणखीन थोडं खाली येऊन डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते. तर पण इथे कुठेतरी आता ह्या रेंजमध्ये आल्यानंतर म्हणजे पंचवीस हजार आठशेची लेवल आहे आणि पंचवीस हजार सातशे म्हणजे पंचवीस हजार सातशे पाच, पंचवीस हजार आठशे पाच ह्या दोन लेव्हलच्या मध्ये कुठेतरी आपल्याला किंवा कदाचित सातशेची लेवल सुद्धा थोडीफार एक दोन पॉईंटनं दोन तीन पॉईंटनं खाली जर ब्रेक झाली तर तिथून बाउन्स येऊन आपल्याला वर जाऊ शकतं. मात्र पंचवीस हजार सातशेची लेवल जर मोठ्या प्रमाणात ब्रेक झाली म्हणजे चोवीस सात सहा पंचवीस हजार सहाशे नव्वदच्या खाली वगैरे टिकलं मग आपल्याला आणखीन थोडं सेलिंग होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पण त्याची शक्यता कमी आहे. आपल्याला शक्यता काय आहे की ह्या एरियामध्येच कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते. त्यामुळे ओपनिंगला काय होईल, सकाळच्या सत्रात काय होईल, थोडंसं खाली जाईल. ओपन कुठे होतंय त्यावर आपल्याला सकाळच्या सत्रात जाईल का डायरेक्ट इथेच ओपन झालं तर हळूहळू वर येण्याची सुद्धा आपल्याला तयारी होऊ शकते. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की पंचवीस हजार आठशे पाच आणि खाली पंचवीस हजार सातशे पाच मध्ये पंचवीस हजार सातशे पंचेचाळीसचे लेवल आहे. ह्या लेवल्स आता फायनल टार्गेट म्हणून काम करणार आहेत आणि ह्याच्यानंतर आपल्याला एक मोठ्या तेजीची सुरुवात होऊ शकते. जर खरोखरच इथून आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंवा इथूनच आपल्याला तेजी होताना दिसायला लागली तर मात्र एक मोठ्या तेजीची सुरुवात ह्या एरियामध्ये होऊ शकते.
आणि हे आपलं विश्लेषण कधी चुकीचं ठरेल, जर पंचवीस हजार सातशेच्या बरंच खाली टिकायला लागलं. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला काहीतरी एक हे पाहिजे, म्हणजे लेवल पाहिजे, ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगून ठेवतो. जर पंचवीस हजार सहाशे त्र्याण्णव आहे, सहाशे नव्वदच्या खाली टिकायला लागलं तर मात्र हे जे मी केलेलं विश्लेषण आहे की इथून आता डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते, ते थोडंसं पोस्टपोन होऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा. पण असं होण्याची शक्यता फारच कमी दिसते. ह्या एरियात येऊन आपल्याला वर जाण्याची शक्यता जास्त दिसते. आज मी मुद्दाम काय केलं, निफ्टीचं थोडंसं विस्तृत विश्लेषण तुम्हाला सांगितलं. आता आपण येऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी मी दोन दिवस तुम्हाला सांगत होतो. पहिल्यांदा सांगितलं की हा एरिया जो आहे हा एरिया आपल्यासाठी काय असणार आहे, रेझिस्टन्स असणार आहे. हे मी तुम्हाला बारा तारीखसाठी सांगितलं. बारा तारीखला आपल्याला जेव्हा वर जाऊन खाली आलं त्यानंतर सांगितलं हा एरिया आपल्याला आता रेझिस्टन्स आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर मोठ्या टाइम फ्रेम, मोठ्या रेंजमध्ये बघायला गेलं तर ह्या दोन लेवल हा आपल्याला रेझिस्टन्स आहे. हा जोपर्यंत ब्रेक होऊन वर जात नाही तोपर्यंत तेजी होणार नाही. आपल्याला जर इथून खाली यायला लागलं तर मंदी होऊ शकते, हे मी तुम्हाला सांगितलं होतं काल. त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता ह्या एरियामध्ये आपल्याला अडकताना बघायला मिळालं आणि इथे आपल्याला बऱ्यापैकी एम पॅटर्नची तयारी सुद्धा कालच बघायला मिळाली होती. आज त्यामुळे काय झालं, खाली ओपन झालं. बरं, ही रेंज मी तुम्हाला आजच देतोय असं नाही, हे दोन तीन दिवस देतोय, बरोबर. आणि तुम्ही इथे बघू शकता की ह्या लेवलच्या खाली ओपन झालं, ह्या लेवलचा रेझिस्टन्स, कारण हा जो एरिया जो आहे ना हा रेझिस्टन्स झोन आहे. आज वर जायचा प्रयत्न झाला, लेवलला टच झालं, पुन्हा सेलिंग आलं, तुम्ही इथनं बघू शकता, आणि ते सेलिंग आता खालपर्यंत आलेलं आहे. आता बँक निफ्टीसाठी काय महत्वाचं, बँक निफ्टीसाठी आपल्याला आता आपण काय करूया, ह्या रेझिस्टन्सचं महत्व आता संपलंय, त्यामुळे बऱ्याचशा लेवल आपल्याला काढून टाकायच्या आहेत. ह्या तीन लेवल जर काढून टाकल्या तर आपल्याला वरचा भाग आता क्लिअर झालाय. आता खाली काय होऊ शकतं ते समजून घ्यायचंय. खाली आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आता हे खाली आलंय, कुठपर्यंत खाली जाऊ शकतं, तर खाली जायला भरपूर मोठी लेवल आहेत, पण एवढ्या सगळ्या लेवलपर्यंत जाईल का? म्हणजे तसं बघायला गेलं तर खाली जायला आपल्याला पहिलं टार्गेट जे आहे हे आहे अठ्ठावन्न हजार आठशे पंच्याण्णवचं, दुसरं टार्गेट जे आहे ते अठ्ठावन्न हजार सातशे चाळीसचं, तिसरं टार्गेट जे आहे ते अठ्ठावन्न हजार सहाशे पंचवीसचं. आता इथे परत एकदा सदस्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला खाली जात असताना ह्याच्या खाली टिकलं तरच पुढच्या गोष्टी आहेत. हे पहिलं टार्गेट आहे. ॲस्ट्रोनुसार काय असतं, पहिलं टार्गेट आल्यानंतर रिव्हर्सलची शक्यता चालू होते. दरवेळेला पहिल्या टार्गेटलाच रिव्हर्स होतं असं नाही, कधी कधी दुसऱ्या टार्गेटपर्यंत जातं, कधी कधी पहिल्या आणि दुसऱ्या टार्गेटच्या मधून रिव्हर्स होतं. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आणखीन एक लेवल काढली आहे. ओके, ही लेवल जी आहे, हा जो लो आहे ती लेवल आहे अठ्ठावन्न हजार आठशेची. जर अठ्ठावन्न हजार आठशेच्या खाली टिकलं तरच मग काय होईल, आपल्याला आणखीन खाली जाऊ शकेल आणि अठ्ठावन्न हजार सातशे चाळीस पर्यंत जाऊ शकेल. त्याच्याही खाली टिकलं तर अठ्ठावन्न हजार सहाशे पंचवीस पर्यंत जाऊ शकेल. पण मला असं वाटतंय की ही जी लेवल आहे ही स्ट्रॉंग सपोर्ट आहे, तर त्यामुळे मी थोडंसं इथे काय करतो, याची विड्थ वाढवतो. अठ्ठावन्न हजार आठशे ही स्ट्रॉंग सपोर्ट आहे, त्यामुळे थोडंसं खाली येऊ शकतं. कदाचित हे जे आहे अठ्ठावन्न हजार आठशे पंच्याण्णव म्हणजे अठ्ठावन्न हजार नऊशेच्या आसपास ह्याला टच होऊ शकतं, इतकं खाली होईल किंवा ह्याच्या थोडंसं खाली जाईल आणि मग इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल असं मला पर्सनली वाटतंय. मात्र जर समजा ह्याच्या खाली टिकलं अठ्ठावन्न हजार आठशेच्या तर मात्र आणखीन शंभर सव्वाशे पॉईंट खाली जाऊ शकतं, दोनशे पॉईंट पर्यंत खाली जाऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये तेजी जर व्हायला लागली तर आपल्याला ऍक्च्युली जी तेजी आहे ती इथे डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतरच लक्षात येणार आहे. पण जर आहे ह्या ठिकाणीच ओपन झालं आणि ही लेवल क्रॉस झाली एकोणसाठ हजार एकशे पंच्याहत्तरची आणि ह्याच्यावर टिकायला लागलं तर मग तेजी आपल्याला थोडासा कॉन्फिडन्स आपला जास्त वाढू शकतोय. तर त्यासाठीची ही लेवल आहे, लक्षात घ्या. तर त्यामुळे ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या तशा बघायला गेल्या तर मोठ्या टाइम फ्रेमवरच्या सपोर्ट लेवल आहेत, पण थोडंसं टार्गेट शॉर्ट टर्मचं खाली असल्यामुळे तो सपोर्ट थोड्या वेळासाठी ब्रेक होऊ शकतो आणि खाली जाऊन मग कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बनू शकतो. तर ह्या लेवल मार्क करा, अठ्ठावन्न हजार नऊशे साठ खाली येतानाचं पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट आहे म्हणजे खरं टार्गेट पहिलं हे आहे अठ्ठावन्न हजार आठशे पंच्याण्णवचं, दुसरं टार्गेट आहे अठ्ठावन्न हजार सातशे चाळीस, तिसरं टार्गेट आहे अठ्ठावन्न हजार सहाशे पंचवीस आणि स्ट्रॉंग सपोर्ट लेवल कुठली आहे तर अठ्ठावन्न हजार आठशेची. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर इथे आपण काय केलंय, Astro प्लस टेक्निकल अशा दोन्ही गोष्टींचा इथे विचार केलेला आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. निफ्टी आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणानंतर आता आपल्याला सेन्सेक्सचं विश्लेषण करायचं आहे. मात्र त्यापूर्वी मी तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगतो. आता तुम्ही काय करू शकता, आपल्या चॅनलवर जॉईन बटन क्लिक करून चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपण चार लेवल केल्यात, पहिली ब्रॉन्झ लेवल आहे, दुसरी सिल्वर लेवल आहे, तिसरी गोल्ड लेवल आहे आणि चौथी प्लॅटिनम लेवल आहे. तुम्ही दरमहा इथे समोर जी दिलेली रक्कम आहे ही यूट्यूबच्या इंटरफेसमध्ये भरून आपण ह्या चॅनलचे मेंबरशिप मेंबरशिप घेऊ शकता. मेंबरशिपसाठी काही तुम्हाला ॲडिशनल कंटेंट दिला जातो. काय काय कंटेंट दिला जातो, काय काय फॅसिलिटीज मिळतात ही माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलवरच आपल्याला जॉईन बटन क्लिक केल्यावर बघायला मिळेल. अधिक माहिती तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला चॅनल मेंबरशिप विषयी माहिती विचारा, मी तुम्हाला तिथे सर्व माहिती शेअर करेन. तर हे झालं यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता पुन्हा आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता तेच तेच सगळं असल्यामुळे, निफ्टीप्रमाणे सेन्सेक्स असल्यामुळे आता जास्त डिटेलमध्ये मी काय सांगत नाही, पण आपण आता पुढचं विश्लेषण डायरेक्ट करायला सुरुवात करू. गॅप डाऊन ओपन झालं आणि खालीच येताना आपल्याला इथे दिसतंय. खाली जात असताना आपल्याला टार्गेट काय दिसतायत, कमीत कमी कुठपर्यंत येण्याची शक्यता आहे, तर चौऱ्याऐंशी हजार चारशे नव्वद ह्या लेवलच्या जवळपास येण्याची शक्यता जास्त आहे, बरोबर. म्हणजे ह्याच्या खाली जाणार नाही का, जाऊ शकतं. चौऱ्याऐंशी हजार चारशे नव्वदच्या खाली टिकलं समजा तर चौऱ्याऐंशी हजार तीनशे पंधरा पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. त्याच्याही खाली टिकलं तर चौऱ्याऐंशी हजार एकशे ऐंशी पर्यंत जाऊ शकतं. पण ह्या ही तीन जी आहेत ही फायनल टार्गेट्स आहेत, त्यामुळे इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व बघणाऱ्या आपल्या जे सदस्य आहेत त्यांनी लक्षात ठेवा की मी सांगताना चौऱ्याऐंशी हजार एकशे ऐंशी फायनल टार्गेट दिलं, ह्याचा अर्थ मार्केट इथपर्यंत खाली येणारच असं मी काही तुम्हाला कंपल्सरी सांगत नाहीये. हे अंदाज आहे, कुठपर्यंत येऊ शकतं ही लेवल येण्याची शक्यता आपल्याला साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के असते, शंभर टक्के शक्यता सांगता येत नाही. ह्याचं कारण काय आहे, ह्याचं कारण ह्या जरी लेवल ॲस्ट्रोच्या असल्या तरी त्या मी एका माणसानं काढलेल्या लेवल आहेत, बरोबर. आणि सिस्टीम जरी शंभर टक्के परफेक्ट असली तरी आपल्याला माणसाकडनं चुका होऊ शकतात, तर त्यामुळे शंभर टक्के ॲक्युरेटली आपण नाही सांगू शकत की आपल्याला ही तिन्हीच्या तिन्ही टार्गेट येणार, पण पहिलं टार्गेट येण्याची शक्यता नव्वद पंच्याण्णव टक्के असते. एवढं आपल्याला ॲक्युरसी लक्षात ठेवली म्हणजे मग पुढचं सोपं होतं. बरेच नव्वद पंच्याण्णव टक्के लोक हे डोकं चालवतात, पण पाच दहा टक्के लोकांना ते लक्षात येत नाही आणि ते म्हणतात सर तुम्ही सांगितलं होतं ना चौऱ्याऐंशी हजार एकशे ऐंशी येणार, मग का नाही आलं? असं नसतं. त्याच्यासाठी वरच्या लेवल सर्व बघायचे असतात आणि ते काय विश्लेषण केलंय हे पण त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं असतं. तर आता तुमच्या हे सर्व विश्लेषण लक्षात आलं असेल अशी कल्पना करूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आता इथेच थांबणार आहे. मात्र जाण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपल्या सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद.